सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, तर आज रात्री 8 वाजता पैसे जमा होणार आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे. यामध्ये 2500 रुपये लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. बिग न्यूज, सर्वांच्या खात्यामध्ये 2500 रुपये जे की आज खात्यामध्ये इथं जमा होत आहे. तर यामध्ये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना विधवा, दिव्यांग, अंध, दिव्यांग व्यक्ती, वृद्ध, निराधार नागरिक, तर यांच्या खात्यामध्ये जे काही 2500 रुपये जे की जमा होत आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होत आहे, तुम्हाला याचे पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे की शासनाकडून मिळण्याबाबत आजपासून टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू झालेले आहे. काही जणांच्या खात्यामध्ये इथे 1000 रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये 1500 रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये 2500 रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. तर आता काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पैसे इथं जमा होत आहे. तर आता रात्री 8 वाजल्यानंतर सर्वांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहे. तर सर्वांनी चेक करून घ्या. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग, तर अशांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही महाराष्ट्र जिल्ह्यांची यादी इथं आपण पाहणार आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये जे की इथं जमा होत आहे. तर सर्वप्रथम यामध्ये जे काही जिल्हा आहे यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक. तर आता जे काही हे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये काय होत आहे, पैसे इथं जमा होत आहे 2500 रुपये. तर आता 2500 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर इथं अहमदनगर जिल्हा झाल्याच्या नंतर इथे येते नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. तर हे जे काही जिल्हे आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना. तर असे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे दिव्यांगाचे, त्यानंतर वृद्ध व्यक्ती म्हणजे आजारग्रस्तांचे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे, जे की जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे. त्यानंतर जे ते यामध्ये आपलं बीड, धाराशिव अब्लिक उस्मानाबाद, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, नागपूर. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर इथं आपलं भंडारा, वर्धा, नागपूर, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव अब्लिक उस्मानाबाद, त्यानंतर बीड. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 2500 रुपये इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या की तुमच्या खात्यामध्ये इथं आले की नाही.
त्यानंतर येते आपलं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही जणांच्या खात्यामध्ये तर 1000 रुपये येत आहे, तर काही जणांच्या खात्यामध्ये तर 2000, तर काही जणांच्या खात्यामध्ये तर 1500, 2500. तर अशाप्रमाणे यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत तिथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर ते सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, यवतमाळ, वाशिम. तर आता हे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ यांचे. त्यानंतर जे ते येते आपलं यामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा 2500 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता सर्वच जिल्ह्यांमध्ये एकच वेळेस पैसे इथं येणार नाही आहे, इथं टाईम लागणार आहे. तर बँका, तालुका, त्यानंतर लाभार्थ्यानुसार यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर काही जणांच्या खात्यामध्ये 8 वाजेच्या रात्री जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की आज रात्री. तर आता 2500 रुपयाप्रमाणे पात्र शेतकरी बांधव, सॉरी, जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ते इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जमा होण्याचा जो काही कालावधी आहे, सकाळी काय आहे, सकाळी यामध्ये 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत जे काही पैसे इथं जमा होणार आहे. तर आता अनेक वेळा रात्री 8 वाजता नंतर पैसे इथं जमा होतात. काही जणांना SMSद्वारे सुद्धा इथं कळवण्यात येते की खात्यामध्ये पैसे इथं आलेले आहे. त्यानंतर यामध्ये जे काही बँक आहे तर यामध्ये SBI असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, सेंट्रल बँक असेल, पोस्ट ऑफिस बँक असेल, तर यामध्ये लवकरात लवकर जे काही पैसे इथं तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे आले नसतील तर त्याचे मुख्य कारणे काय आहेत ते आपण इथं जाणून घेणार आहोत थोडक्यामध्ये. तर आता ज्यांचे पैसे इथं आले नसतील तर तुमचं बँक पासबुक आधार लिंक नसेल, eKYC झालेली नसेल, बँक खाता आधार लिंक नसेल, यादीमध्ये नाव नसेल म्हणजे होल्डिंगवर असेल, वार्षिक उत्पन्नाची मर्यादा म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न जास्ती असेल, त्यामुळे तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं संजय गांधी निराधार अनुदान योजना 1500 मिळत असतील किंवा 1000 रुपये किंवा 2500 रुपये हे तुमची इथं होल्डिंगवर आहे. काय आहे? होल्डिंगवर आहे म्हणजे थांबून ठेवलेले आहे. पैसेच बंद झाले असतील तर तुम्ही काय करायचं आहे? सर्वप्रथम आता यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये जायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या फॉर्मचे काही त्रुटी आहे ते दूर करायचे आहे किंवा ग्रामसेवक किंवा तलाट्याला भेटा. त्यानंतर इथं जे काही तुमचं रिव्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, रेशन कार्ड असेल, जे काही डॉक्युमेंट्स आहे, पॅन कार्ड, ते तुम्हाला तिथं द्यायचं आहे.
आणि तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते करून घ्यायचं आहे, तरच तुमचे पैसे तर सुरू होतील. मग त्यानंतर यामध्ये कोण पात्र राहणार आहे? महाराष्ट्रातील रहिवासी, वार्षिक उत्पन्न 21,000 इथं लागणार आहे. यामध्ये विधवा असेल, निराधार असेल, अपंग असेल, वृद्ध असेल या योजनेसाठी पात्र राहणार आहे. तर यामध्ये जे की तुम्ही 2500 रुपये याप्रमाणे पैसे मिळवू शकता. तर आता ज्यांना कोणाला पैसे तर मिळाले नसतील तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर यामध्ये 24 ते 48 तासाच्या आत सर्वांच्या खात्यामध्ये जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे इथं जमा केले जाणार आहे. तर आता जे काही एकच महिन्याचे, तर आता कधी कधी काय होते की दोन्ही महिन्याचे पैसे एकाच वेळेस इथं जमा होते. तर नवीन ज्यानुसार जे की इथं 2500 रुपये ते तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे, जे की ऑक्टोबरपासून इथं GR जो काही लागू करण्यात आलेला आहे. यामध्ये होल्डिंग स्टेटस का यामध्ये तहसील कार्यालयामध्ये जा किंवा समाज कल्याण विभागामध्ये बँक पासबुक आधार लिंक आहे की नाही, उत्पन्नामध्ये काही त्रुटी आलेली आहे का, हे तुम्ही त्रुटी दूर करून घ्या. तर येत्या 7 ते 15 दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये पैसे तर 2500 रुपये जमा केले जाणार आहे. तर सर्वांना पैसे तर मिळणार आहे. डुप्लिकेट जर कागदपत्रे जर आढळले तर तुमचे पैसे तर बंद होणार आहे. तर यामध्ये घरातील 2 व्यक्तींना या योजनेचा इथं लाभ मिळत आहे. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म सुरू झालेले आहेत, तर लगेच अर्ज करा.